असो सागर, आमच्या माझ्या नाही या भावना, या सगळ्यांच्या भावना आहेत ह्या पोचव आणि ती गुलाबपुष्प ती स्वीकार आणि तिला नेऊन दे, कारण सगळ्यात वयस्क आणि तिला लहानपणापासून आम्ही इथे बघितलेलं आहे, लहानपणापासून. तर मॅडम मुख्याध्यापकांना मी विनंती करतोय की आमच्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांकडून एक प्रेमाचं प्रतीक म्हणून एक पुष्प त्यांच्यापर्यंत पोचवायचं की इथे फोटो घेते, हे फोटो घेते दादा, ताई फोटो घेते. धन्यवाद. आणि तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता पुढच्या मेळाव्याच्या तयारीला आपण सगळेजण निश्चितच लागू. मी नाईक मॅडमला विनंती करतोय की तिने या स्नेह मेळाव्याचे आभार व्यक्त करावे.
शेवटचा कार्यक्रम उरकण्या अगोदर जरा दोन शब्द, थोडंसं चेंज. जरी रंग बदलले, जरी रंग बदलले, जरी ढंग बदलले, माझी शाळा तीच आहे. जरी रंग बदलले, ढंग बदलले, माझी शाळा तीच आहे. उलटून गेली पाने जरीही, शाळेतील या आठवणींची पुन्हा पुन्हा रे जीत आहे, पुन्हा पुन्हा रे जीत आहे. भिंती त्याच, भिंती त्याच तशाच बोलक्या, जरी नकाशे विभक्त झाले. नकाशे विभक्त का झाले? रत्नागिरीचा सिंधुदुर्ग रत्नागिरी झाला, ठाणे पालघर झाला, उत्तराखंड वगैरे आपल्याला माहिती आहे, म्हणजे नकाशे बदलले. भिंती त्याच तशाच बोलक्या, जरी नकाशे विभक्त झाले, मानापमानाचा जोडा अजून बाहेरच इथे, नव्हे इथली या शाळेची ती रीत आहे. आपण अजूनही चप्पल बाहेर काढण्याची पद्धत आहे. आम्ही मान अपमान तो समजतो, तो बाहेर काढून नंतर आम्ही निर्मळ मनाने शाळेत प्रवेशतो, म्हणून ते वाक्य. ओलांडूनी उंबरठा अंगणातला, घरातल्या ओलांडूनी उंबरठा अंगणातला, चढले पहिले पाऊल कितीक मुले, त्या प्रगतीची या शाळेची पायरी पायरी पहिली हीच आहे, पायरी पायरी पहिली हीच आहे आपली प्राथमिक शाळा. जीवलग तुम्हा इथे भेटले, सगळ्यांचं आता बॅच आहेत, बॅचमेट आहेत. जीवलग तुम्हा इथे भेटले, क्षण सुख दुःखांचे कितीक वाटले, शेअर केलंय आपण सगळ्यांशी. जीवलग तुम्हा इथे भेटले, क्षण सुख दुःखांचे कितीक वाटले, तीच शिदोरी उर्मी तुमची. या आठवणी आपल्या शिदोरी आहेत. तीच शिदोरी उर्मी तुमची, लाख मोलाची ती प्रीत आहे, लाख मोलाची ती प्रीत आहे. गौतम अकबर जॉनी शंकर, सर्व धर्म समभावाची शाळा आहे. कुठे कॉन्व्हेंट म्हणजे अमुकच, मदरसा अमुकच असं नाही, आपण सगळ्यांना आपल्यात घेतलंय. गौतम अकबर जॉनी शंकर, दोस्तीची अजूनही ती चौकट आहे, अजून सगळ्यांची मैत्री आहे. समतेची या शाळेचे, समतेचे या शाळेचे ओठी अजूनही हिरवे हिरवे गीत आहे.
क्षणसौख्याचे बालपणीचे, क्षणसौख्याचे बालपणीचे या मेळाव्याने परतून आले, कितीक बदलले गुरुजी येथले. माझे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत त्यांच्यासाठी हा, कितीक बदलले गुरुजींना येथले, दाराशी स्वागताला अजूनही पुन्हा मी तीच आहे, अजूनही पुन्हा मी तीच आहे. माझे विद्यार्थी माझी पहिली शाळा इथे उपस्थित आहेत आणि मला असं वाटलं की कोण बोलते, कोण बोलते, कोणतरी बोलेल, पण मग माझ्या मनाची मी समजूत घातली. सागर, अमित मडिये, कृष्णा पांजी, श्रवणी पांजी, म्हणजे या काही विद्यार्थी विद्यार्थिनी इथे आहेत, अश्विनी, की शाळेने बोलवलं तेव्हा शिक्षक बोलतात, बोलत राहतात. उद्या कदाचित त्यांना शिक्षकांची भीती वाटते, आपल्याला शिकवणारे शिक्षक इथे समोर आहेत म्हणून त्यांचं आताची घडी तोंडावर बोट हे आम्हीच शिकवलेलं तेव्हा. आणि कदाचित जेव्हा तुमचं गेट टुगेदर असेल, तुमचा पुढचा मेळावा तुम्ही आयोजित करणार आणि आम्हाला बोलवणार, तेव्हा हे सगळं पाहून कदाचित आमच्या तोंडावर बोट येईल, अरे बापरे, ही आमचीच मुलं का? ठीक आहे, पुढे एक दोन मुद्दे आलेले नाही की साक्षर होणं ही पूर्वीच्या जे आपले ज्येष्ठ आहेत, रिटायर झालेले आहेत किंवा 60च्या दरम्यानचे आहेत, त्यांच्या काळी त्यांचे पालक अशिक्षित होते.
आभार करते की मुद्दे.
गावामध्ये शेती होती, एकत्रित कुटुंब होतं आणि कुटुंबात शेती एकत्र असल्यामुळे वर्षभर पोट भरण्याची सोय होती. आणि त्यामुळे जेव्हा शाळा आल्या, शिक्षणाची सोय झाली, तेव्हा पुढच्या मुलांनी निदान लिहिता वाचता आलं पाहिजे एवढीच काही ती त्यांची गरज होती. मुलं साक्षर व्हायला बघत होती. कशाला तर आपण बाबा लिहिता वाचता आलं पाहिजे, आपले पालक अडाणी. पण आता तसं नाही आहे, आपले पालक अडाणी नाही आहेत. या पिढीचे पुढच्या ह्या 20 एक वर्षातले पालक अडाणी नाही आहेत, स्वतः सुशिक्षित आहेत आता. त्यामुळे मुलांना ते स्वतःही शिकवू शकतात. त्यामुळे साक्षर होणं ही आताच्या मुलांची गरज नाही, तर आई वडिलांची त्यांच्याकडून मार्क्सवादी झालेत सगळे असं म्हणायला हरकत नाही की मार्कांची अपेक्षा आहे आणि चांगले मार्क कशाला पाहिजे तर त्यांना पुढे चांगली कमाई व्हायला पाहिजे. आणि या कमाईसाठी कशाला कमाई चांगली पाहिजे तर आपल्या आजच्या गरजा ज्या आहेत ते आपल्याला 100-100 रुपयातल्या भागणाऱ्या नाही आहेत. दैनंदिन खर्च मुलांचा सुद्धा मी बघते, आमच्या प्राथमिक शाळेतला कमीत कमी खर्च असेल, पण या गावातून किंवा हायस्कूलमध्ये किंवा बाहेर जे जातात त्यांच्या खिशात कमीत कमी तुम्ही पालक किती रुपये देता त्याचा विचार करा आणि त्यांची ती रोजची गरज भागवण्यासाठी तुम्हा आम्हाला कष्ट करावे लागतात. आणि वातावरण गावात राहणं, मी स्वतः सिटीमधली सावंतवाडीतली आहे, मला सगळं चेंज, पण आल्यापासून मी गाव सोडलं नाहीये आणि सोडणारही नाही, कारण दुवा आहे, गाव आणि शहरातला मी दुवा आहे आणि मराठी शाळा ही मलाही आवडते. हळूहळू आपलीशी वाटायला लागली ती, कारण मी स्वतः हे सगळं अनुभवलेलं आहे. माझी स्वतःची मुलं मराठी मीडियमची आहे, कुठेही कमी नाहीत, काही नाही. त्यामुळे असं समजू नका भविष्यात की मराठी आणि शेवटी 11वीला ती सगळी इंग्लिश आणि मराठी मीडियम एकत्रच असतात, एकमेकांचंच बघून काढतात, एकमेकांशी आपले प्रॉब्लेम शेअर करतात, गावठी बोलतात, इंग्रजी बाजूला राहतं, मराठी बाजूला राहतं, आपलं मालवणी सुरू असतं. त्यामुळे इंग्रजी मीडियम मराठी मीडियम असा कृपया पुढच्या पिढीने फरक करू नये, ठीक आहे. त्याच्यानंतर माझे विद्यार्थी आहेत, मला अभिमान आहे, नावं घेण्यासारखी खूप आहेत आणि मी माझं भाग्य समजते की या शाळेतले नव्हे बाकीच्या शाळेतले सुद्धा आमची कमीत कमी अपेक्षा असते की प्रामाणिक मुलं चांगले नागरिक व्हायला पाहिजे, निर्व्यसनी असले पाहिजे. इथे बघताय तुम्ही, दोन पोलीस पाटील इथेच बसले, सागर पांजी हरवून नरी केव्हाही कशालाही तयार, श्रवणी आपल्याकडे आहेत, अंकिता मॅडम, सोनिया, या सगळ्या आमच्या ज्योतिबाई आणि मी आम्ही एकत्रच लागलो, ती अंगणवाडी मी इकडे, त्यामुळे तिच्या हाताखालून आलेली मुलंच माझ्या हाताखालून गेलीत. आता ती काही पालक म्हणून इथे बसलेले आहेत, ठीक आहे. आणि भविष्यात इंग्रजी मीडियम मराठी मीडियम हा भेद राहणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. उत्क्रांती जी असते, क्रांती पटकन होते, उत्क्रांती व्हायला वेळ लागतो, टप्पा टप्पा लागतो. कारण पहिलं सगळ्या शाळा आपल्या आपल्या भाषेतल्या प्राथमिक शाळा मराठी शाळा होत्या, ते शिकता शिकता कुठेतरी इंग्लिशचं फॅड आलं आणि आलेलं फॅड उचलायचं आपल्या हातात आहे. आपण सगळ्या सगळ्या कॉपी करतोय पाश्चात्य पद्धती आणि आपण बाजूला जातो आणि परत आता काही काळाने सगळं नऊवारी साडी, सगळे नऊवारी ट्रेंड, सगळं आपलं पारंपरिक पदार्थ, चुलीवरची चाय, चुलीवरचं जेवण, हे सगळं महत्त्व हळूहळू पटलं आणि पुन्हा आपण कुठेतरी आपल्या संस्कृतीकडे वळायला लागलो. हे घडायला जसा काही काळ लागला तसं इंग्रजी माध्यमकडून पुन्हा मराठी खरंच चांगली आहे, आपली आहे, आपलेपणा आहे हे कळायला थोडासा काळ जावा लागेल. आणि ह्या उत्क्रांतीचा टप्पा आहे तो हळूहळू होईल, आपली मुलं वाढतील. आपल्याकडे बसलेले प्रमुख पाहुणे ह्यांच्या हाती सत्ता आहे किंवा अशा लोकांच्या हाती सत्ता आहे आणि आपलं सुदैव की आपण रेडीत आहोत आणि मायनिंगमुळे आपल्याकडे आर्थिक सुबत्ताही आहे. या सगळ्याच्या जोरावर आपण पुन्हा एकदा इथे आपल्या तळागाळापासून लोकांमध्ये जाणीव ही जागृती करून पुढे आपल्या शाळा ओस पडू देणार नाही. तुम्ही आम्ही सगळे त्यासाठी प्रयत्नवादी राहू अशी मी छोटीशी अपेक्षा इथे व्यक्त करते.
हा, आणि अगदी अखेरच्या टप्प्यात असताना आभाराची धुरा नाईक मॅडमकडे दिली, परंतु अगदी 4 वाजल्यापासून आमचं जे काही इथे चाललेलं होतं ते अगदी शांतपणे त्यांनी इथे बसून पाहिलं, अभ्यास केला, कारण अभ्यासू व्यक्तिमत्व आहे ते. त्या शाळेच्या माजी शिक्षिका आणि आजी शिक्षिका आहेत, बरोबर आहे ना?
त्यामुळे मी आजीवन आहे, फक्त इथे व्यक्ती बदलतील पण आपलं आजीवन आहे.
हा, आणि खरंच अगदी सुरुवातीला त्यांनी जी कविता सादर केली आपल्या आजच्या कार्यक्रमावरती, तर ती उद्या बाबा तो कार्यक्रम होणार आहे माजी विद्यार्थ्यांचा म्हणून घरात बसून रात्री ती सगळं जुळवाजुळव करून ते तयार केलेलं नाही. हे आत्ता इथे बसून ह्या कार्यक्रमामध्ये मॅडमला सहकार्य करत असताना
त्यांच्याकडे स्पेशल चष्मा आहे माझ्याकडे बघण्याचा, त्याच्यामुळे शब्द ओठावर येतात.
त्यामुळे इथे बसून असलेल्या तुमच्या आमच्या कार्यक्रम चालू असताना जी काय प्रतिभाशक्ती ती उपजत आहे, उपजत आहे, ती प्रतिभाशक्ती उपजत आहे. आणि त्या प्रतिभाशक्तीच्या जोरावर मान्यवरांना सांगू इच्छितो की त्यांनी हे जे काय आता सादर केलं ते आत्ता इथे लिहिलं गेलं आणि ते व्यक्त झालं. व्यक्तिमत्व तसं आहे आणि त्यामुळे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, आपल्याला त्यांच्या बोलण्यातनं आलं असेल. आणि त्यामुळे भविष्यात सुद्धा मी आधी पहिल्यांदा विनंती करतोय सरपंच महोदयांना, पहिल्यांदा दादांना करतो विनंती, अध्यक्षांना, की खरोखरच जी कविता सादर केली त्या कवितेसाठी मॅडमला ते आवडणार नाहीये असं स्वीकारणार, पण कवितेसाठी त्यांनी हा सन्मान स्वीकारावा. जोरदार टाळ्या. एक मिनिट, श्रावणी पळा धावून आलीस का? श्रवणी, तू धावताना दिसलीस मला खिडकीतनं. हा, माझ्या बाईंचा फोटो आला पाहिजे. दादा या, बघितलं मी, बघितलं तिला. धन्यवाद. आणि तसंच केदेश आजचा हा छोटेखानी का मेळावा असेल, आपण मुख्याध्यापक या जबाबदारीने मला वाटतं तो गुच्छ कुठे मॅडम, तो बघा दे.
आमच्या कांबळी मॅडम, आम्ही नेहमी सांगतो की त्या वयाच्या जरी ज्येष्ठ असल्या तरी प्रत्येक आघाडीच्या कामावर ते आमच्यापेक्षा आघाडीवर आहे.
हा, सरपंच महोदयांना मी विनंती करेन.
अगदी ऑनलाईन कामापासून प्रत्येक प्रकारची शासकीय माहिती इतकी त्यांची अद्ययावत असते की आम्हाला सुद्धा विचारावं लागतं, बाई ह्या आमचं काही समजलं नाही.
हा मेळावा यशस्वी केल्याबद्दल.
हा, सगळ्या बाईंना एवढं पुरेपूर ज्ञान आहे प्रत्येक गोष्टीचं आणि प्रत्येक गोष्टीवर काटेकोर लक्ष.
तसंच हा, आणि मित्र हो, या ठिकाणी बघा, ह्या नवदुर्गाच आहेत हो शाळेमध्ये. ह्या तिघी अधिकृत आणि आमच्या श्रवणी ह्या कुठच्याही पुरुषाची सध्या साथ नसताना सुद्धा हा सगळा खटाटोप करणं ही साधी गोष्ट नाही आहे. आमच्या हा आहेत त्या सगळ्या नवदुर्गाच आहेत त्या, काय ज्या कोण असतील त्या.
राहुलबाई आहे आणि अंकिता.
मी परब मॅडमना विनंती करतो या की हा
परबबाई आमच्या जास्त बोलत नाही, पण त्यांचा लेखी कामात आणि त्यांच्या सुंदर अक्षरात हात धरणारा इथे कोणी नाही.
कोण नाही आहे, बरोबर आहे, नक्कीच त्यांचाही सन्मान. आणि घ्या घ्या राणे सर घ्या.
माता पालकांचा आम्हाला चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे आम्ही
आमच्याकडे
खूप खूप अभिनंदन मॅडम, सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
माता पालक वर्ग ह्या आमच्या फक्त ऑफिशियल कामात नसल्या ना तरी सगळ्या आमच्या इतर कामांमध्ये सगळ्यात आघाडीवर, ते आम्हाला सांगावं लागत नाही त्यांना, आणि त्यांनी खरंच आपल्या जबाबदारीने ही सगळी कामं केलेली आहेत. आणि अगदी शेवटच्या टप्प्यावर अजिबात वेळ न काढता मी आभार प्रदर्शनासाठी इथे माझे विचार मांडते. आज इथे उपस्थित असलेले अध्यक्ष श्री रामचंद्र राणे, प्रमुख पाहुणे म्हणून, सॉरी रामचंद्र नाईक प्रमुख पाहुणे, माननीय सरपंच आणि आपले माननीय माजी शिक्षक शिक्षण व आरोग्य सभापती राव सर, तंटामुक्त समिती माजी अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, दोन्ही पोलीस पाटील, आपले आजगावकर गुरुजी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य सर्वच, प्रसार माध्यमांचे प्रमुख Bhai Pandji, अंगणवाडी ताई, शालेय सर्व विद्यार्थी, विविध शालेय समित्यांचे सर्व पदाधिकारी, माजी सर्व उपस्थित आज तुम्ही मान्यवर आहात, स्पेशली माजी विद्यार्थी, त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले त्यांचे सहकुटुंबीय आणि ग्रामस्थ, माझे आताचे सगळे आजी माजी विद्यार्थी, उपस्थित पालक, या सर्वांचे आणि आमचे व्यवस्थापक पडद्यामागचे दिसत नाही ते मिस्त्री, सगळं आमचं हे आवाज व्यवस्था किंवा लाईट व्यवस्था ज्यांनी केली ते संदेश मिस्त्री, साहिल राऊळ आणि आमचे कांबळी सर हे पडद्यामागचे कलाकार आहेत. आणि या सर्वांचं मी आमच्या शाळेच्या वतीने, आमच्या मुख्याध्यापक यांच्या वतीने आभार मानते. आणि आम्हाला कायम सरस्वती पूजन पासून सगळ्यांना संगीत साथ देणारे दोन्ही भावंड बंधू नाईक बंधू आमच्या बोंडोजीच्या वाड्यातले, त्यांचं आम्ही खूप आभार मानतो, कारण त्यांची आम्हाला कायम साथ लाभलेली आहे. फक्त मी आज एक आणखी एक लक्षात आलं माझ्या की आमच्या शाळेमध्ये किंवा आमच्या शाळेच्यासाठी मी काही मागत नाही, आमच्या रेडी गावामध्ये सत्ता आणि सुबत्ता आहे म्हणून सांगितलं तर खेळ वगैरे हे आम्हालाही वाटतं की आमचे विद्यार्थी शाळेतल्या स्तरावर जिल्हा परिषदेचे खेळतात, हायस्कूल लेवलमध्ये आहेत, पण तुमच्या प्रयत्नातून त्यांना स्पेशली असं कायमस्वरूपी शारीरिक शिक्षण किंवा खेळांसाठी कोणी कोच उपलब्ध असतील, तशा प्रकारची ग्राउंड सिस्टीम किंवा एखाद दुसऱ्या खेळासाठी जर व्यवस्था होत असेल तर ते मुलं निवडू शकतील किंवा आपल्या गावाची टीम किंवा मुलं तयार करू शकतील. आणि याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. फक्त अभ्यास एक अभ्यास माझ्या मते अभ्यासापेक्षा आता मुलं ना त्यांना वाचायला नको आहे, 1-2 मिनिटं ते पुढे सरकवतात सगळं. आता सुद्धा हा कार्यक्रम त्यांनी युट्यूबवर बघितला, तुम्ही पालक सुद्धा असं असं सरकवणार, पटकन एकदा संपवणार. त्यामुळे मुलांचं ॲक्टिव्हेट राहण्यासाठी जर खेळासाठी प्राधान्य देत असाल आणि तुमच्याकडून त्यांना कायमस्वरूपी मार्गदर्शक, शाळेत तितकी मुलं नाही आहेत, गावस्तरावर याचा विचार व्हावा आणि त्यातून आपली टीम पुढे जावी, पुढे त्यांना भरपूर स्तरापर्यंत चान्स आहे, त्याच्यातला एखादा आपला मोठा अधिकारी होऊ शकेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आमच्या या कार्यक्रमाला श्री नंदू मांजरेकर यांचं नाव घ्यायचं राहिलं, ते असे भिऊ नकोस, आम्ही तुमच्या पाठी आहोत, तसे आमच्या पाठी नेहमी असतात. काही त्यांच्या पुढे कोणी तिथे वयाचा काही प्रश्न नाही, काही माणसं अशी आहेत जी दिसत नाहीत पण त्यांचा वरदहस्त आम्हाला लाभलेला आहे, अशी एक ते व्यक्तिमत्व आहे, नेहमी सपोर्टिव्ह व्यक्तिमत्व, पती पत्नी दोघे. आणि एवढे सांगून आजचा हा कार्यक्रम संपन्न झाल्याचे मी जाहीर करते. धन्यवाद.